पतीच्या विम्याचे पैसे मिळावेत तसेच हात उसने घेतलेले पैसे मागण्यासाठी घरी येणाऱ्या लोकांना वैतागून मुलगा आणि त्याच्या मित्रांशी संगनमतानं पतीचा खून करून केलेल्या अपघाताचा बनाव कवठे महांकाळ पोलिसांनी उघडकीस आणलाय. बाबुराव दत्तात्रय पाटील, राहणार शिरढोण, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांच्या खून प्रकरणी शनिवारी रात्री कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात पत्नी वनिता बाबुराव पाटील वय चाळीस, मुलगा तेजस बाबुराव पाटील वय सव्वीस आणि त्याचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान वय तीस, तिघेही राहणार शिरढोण, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. दहा फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीनंतर नरसिंहगाव, तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीत हॉटेल आर्याच्या जवळ बाबुराव दत्तात्रय पाटील वय चोपन्न, राहणार शिरढोण यांचा मृतदेह रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या दुभाजकाच्या नजीक आढळून आला होता. बाबुराव पाटील यांचा भाऊ सागर पाटील यानं घटनास्थळावरून मृतदेह तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ इथं आणला. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून घटनेची फिर्याद उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर स्वप्नाली पाटील यांनी दिली. यानंतर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद झाली होती. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत होते. दरम्यान घटनेचा तपास करताना पोलिसांना मृत्यूच्या कारणाबाबत संशय आल्यानं तपासाची चक्र गतीनं फिरवण्याचं काम पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी केलं. यामुळे कोणत्याही धागेदोरे हाती नसताना पोलिसांनी अपघाताचा बनाव उघडकीस आणला. शुक्रवारी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी अगोदर मुलगा तेजस याला ताब्यात घेण्यात आलं. शनिवारी पत्नी वनिता आणि मुलाचा मित्र भीमराव हुलवान या दोघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. प्रकरणाची कसून चौकशी केली असता तिघांनी संगनमतानं बाबुराव पाटील नरसिंहगाव गावचे जवळील मिरज ते पंढरपूर जाणारे हायवे क्रमांक एकशे सहासष्ट वरील आर्या हॉटेलच्या जवळील रस्त्याच्या दुभाजकावर डोके आपटून खून केल्याचं कबूल केलं. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण करीत आहेत. उलट तपासणीत बनाव उघडकीस. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार बाबुराव पाटील यांचा मृतदेह सापडल्यानंतर केलेल्या चौकशीत पत्नी आणि मुलानं घटना घडली तेव्हा ते कराड इथं असल्याचं सांगितलं होतं. पण पोलिसांनी मोबाईल लोकेशन काढल्यानंतर ही माहिती खोटी असल्याचं निदर्शनास आलं. यावेळी पोलिसांनी गावातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता काही धागेदोरे सापडले. पत्नी, मुलगा आणि तिसऱ्या संशयिताचे फुटेज सापडले होते. आणखी चौकशी केली असता पत्नी आणि मुलगा यांच्यावरील संशय बळावला होता. यानंतर आणखी बरेच धागेदोरे मिळताच संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. पोलीस चौकशीत उलट तपासणीवेळी या तिघांनी खुनाची कबुली दिली. कवठे महांकाळ प्रतिनिधी, मराठी S news.